पुरोगामित्व म्हणजे संस्कृतीला शिव्या अशा प्रकारची एक नवी व्याख्या पुरोगामित्वाची निर्माण झालेली आहे आणि हेच उद्गार सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका कार्यक्रमामध्ये काढलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की पुरोगामित्व म्हणजे संस्कृतीला शिव्या देणं अशी एक प्रथा आता सध्या सुरू झालेली आहे. असं देवेंद्र फडणवीस यांना का वाटलं असावं याच्यावरती खरं तर आपण विचार करणं खूप गरजेचं आहे. पुरोगामित्व या शब्दाला बदनाम केलं जातंय का? का पुरोगामित्व हा शब्द घेऊन अनेकांनी यामध्ये उड्या घेतल्या परंतु ते स्वतः पुरोगामी नव्हते आणि म्हणून पुरोगामित्व हा शब्द बदनाम झालेला आहे का? असे अनेक प्रश्न सध्या निर्माण होत आहेत आणि त्याच्यामुळं आपण पुरोगामित्व म्हणजे नेमकं काय आणि या पुरोगामित्वाला आता बदनामीच्या टप्प्यावरती कोणी आणलेलं आहे हे बघणं अगोदर गरजेचं आहे आणि मग नंतर देवेंद्र फडणवीस यांना असं का वाटतंय याचा समाचार घेणंही गरजेचं आहे. आपल्याला आठवत असेल की एकोणीसशे नव्वद नंतर महाराष्ट्रामध्ये जय भीम म्हणणाऱ्यांची संख्या वाढली आणि या जय भीम म्हणणाऱ्यांनी स्वतःला पुरोगामी असं म्हणायला सुरुवात केली. जय भीम म्हणणे, जय भीमच्या लोकांमध्ये येऊन मिसळणे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने स्टेज मिळवणे आणि त्या स्टेजवरून वाटेल तशी भाषणं करणं आणि या समाजाच्या स्टेजवर उभं राहून दुसऱ्या एखाद्या समाजाला टार्गेट करून त्याला काहीतरी वेडवाकडं बोलणे अशा प्रकारचा प्रकार अनेक दिवसापासून सुरू झालेला आहे. परंतु याकडे आपण बारकाईने लक्ष देत नाही आणि आपण त्याची चिकित्साही करत नाही, कारण ती व्यक्ती फक्त जय भीम म्हणते म्हणून ती व्यक्ती आपल्याला आपली वाटायला लागते. असे अनेक महाराष्ट्रामध्ये वक्ते निर्माण झाले ज्यांनी स्टेज मिळवलं, स्टेजवर उभे राहिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं, तुम्हाला मला जय भीम केलं आणि पुरोगामित्वाच्या नावाखाली वेडीवाकडी भाषणं केली. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी असलेला व्यक्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास करणारा व्यक्ती कधीही वेडीवाकडी भाषा करत नाही, त्याची सगळी मांडणी ही सैद्धांतिक असते. तुम्ही आतापर्यंत म्हणजे एकोणीसशे छप्पन नंतर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाल्याच्या नंतर सगळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या आणि प्रत्यक्षामध्ये या चळवळीला वाहून घेतलेल्या लोकांची भाषणं काढून बघा. या सगळ्या लोकांनी आतापर्यंत वैचारिक मांडणी केलेली आहे, सैद्धांतिक मांडणी केलेली आहे आणि विषयाला धरून आपली व्याख्यानं दिलेली आहेत. पण तुम्ही एकोणीसशे नव्वद नंतरचा कालखंड बघा, ज्या कालखंडामध्ये अनेक लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं स्टेज मिळवलं, ते स्टेजवरती आले आणि त्यांनी वेडीवाकडी भाषणं करायला सुरुवात केली आणि ती भाषणं आपल्याला चांगलीही वाटायला लागली, कारण त्यांनी कुठल्या तरी एका समुदायाला टार्गेट केलेलं होतं आणि म्हणून ते आपल्याला दिवसेंदिवस चांगलं वाटायला लागलं. आणि हाच प्रकार नंतरच्या कालखंडामध्ये पुरोगामित्वाची नवी ओळख म्हणून निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि आजही आपल्याला असं वाटायला लागतं की जो व्यक्ती जय भीम म्हणतो आणि जो व्यक्ती जय भीमच्या व्यतिरिक्त असलेल्या इतर कल्चरला शिव्या घालतो किंवा त्याला काहीतरी वेडवाकडं बोलतो तो व्यक्ती पुरोगामी आहे अशा प्रकारची ओळख आपण निर्माण करत चाललेलो आहे. आणि आपल्या जयंतीच्या स्टेजवरती असे अनेक लोक आपण आजही बोलवतो आहे ज्यांनी हा सगळा गोंधळ निर्माण केलेला आहे. खरं तर महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला संतांची एक परंपरा आहे आणि संतांची एक वेगळी भाषाशैली देखील आहे आणि त्याच भाषाशैलीमध्ये संतांनी हे पुरोगामित्व टिकवून ठेवलं. संतांच्या नंतर महात्मा ज्योतिराव फुले असतील, छत्रपती राजर्षी शाहू महाराज असतील, महात्मा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा इतर जे काही संत होऊन गेले त्या सगळ्यांची भाषा आपण काढून बघितली तर त्यांच्या भाषेला एक सैद्धांतिक आणि महत्त्वाचा म्हणजे ज्याला एक वैचारिक आधार म्हणतो तो आधार आपल्याला पाहायला मिळतो. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये याच महापुरुषांची नावं घेऊन जे लोक स्वतःला पुरोगामी समजतात आणि या स्टेजवरती येऊन भाषणं करतात ते लोक त्यांची भाषा बदललेली आहे आणि त्याला कुठलाही सैद्धांतिक आधार असलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून पुरोगामित्व ही जी काही संकल्पना आहे ही संकल्पना बदनाम झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर थोडक्यात पुरोगामित्वाची व्याख्या काढून बघितली तर या शब्दाचा अर्थच पुढे जाणारा असा ठरतो. म्हणजे पुढे जाणारी व्यक्ती ही या परंपरेमध्ये येते आणि मग पुढे जाणारी व्यक्ती कोण असते, जी आधुनिक जे काही ज्ञान आहे ते ज्ञान स्वीकारणारी आणि जुन्या रूढी परंपरा बाजूला फेकणारी, त्याचा वैज्ञानिक चिकित्सा करणारी आणि नवा विचार स्वीकारून सातत्याने पुढे जाणारी व्यक्ती म्हणजे पुरोगामित्व हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता ही पुरोगामित्वाची व्यक्-, व्यक्ती आहे, ही व्यक्ती मी तुम्हाला म्हणालो की ही पुढे जाणारी व्यक्ती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही व्यक्ती कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा बाळगत नाही, तिला एक वैज्ञानिक दृष्टिकोन असतो आणि त्या दृष्टिकोनातून ही व्यक्ती पुढे पावलं टाकत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही व्यक्ती समतावादी विचाराचा दृष्टिकोन पुढे घेऊन जाणारी असते. म्हणजेच या व्यक्तीला कुठल्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा कुठलाही आधार ती व्यक्ती घेत नाही आणि कुठल्याही धर्माला, पंथाला, जातीला ती व्यक्ती मानत नाही, तर ती व्यक्ती फक्त समतेचं जे प्रिन्सिपल आहे ती प्रिन्सिपल मानते आणि जी व्यक्ती समतेचं प्रिन्सिपल मानते ती व्यक्ती ही खऱ्या अर्थानं आपल्याला पुरोगामी असलेली आपल्याला म्हणता येऊ शकते. आता तुम्ही जर विचार केला तर अशा अनेक व्यक्तींनी आपल्या स्टेजवरती येऊन आपल्याला बुद्ध सांगितलेले आहेत, फुले सांगितलेले आहेत, शाहू महाराज सांगितलेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील सांगितलेले आहेत, पण ते पाठीमागे मात्र कुठल्याही पुरोगामित्वाच्या भूमिकेवरती ठाम राहिलेले नाहीत. आणि त्याच्यामुळे या व्यक्तीला पुरोगामी म्हणायचं का की ही व्यक्ती आपल्यामध्ये काहीतरी गडबड निर्माण करायला आलेली होती, हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा व्यक्ती कुठल्याही धर्माला नाकारत नाहीत किंवा कुठल्याही धर्माला थेट स्वीकारत नाहीत. या व्यक्ती या धर्मनिरपेक्ष असतात, अर्थातच सगळ्या धर्मांना त्यांनी समान मानलेलं असतं आणि सगळेच धर्म हे चांगले आहेत असा या व्यक्तींचा दृष्टिकोन असतो आणि म्हणून कुठल्याही धर्माला टार्गेट करणं हे या व्यक्तींना जमत नाही किंवा ते व्यक्ती तसं करतही नाहीत. त्यामुळं सर्व धर्म समभावाची जी किंवा धर्मनिरपेक्षतेची जी काही संकल्पना आहे या संकल्पनेला घेऊन या व्यक्ती पुढे जाण्याचं काम करतात. आता ह्या काही जर गोष्टी आपण बघितल्या तर आपल्या लक्षात येईल की जी व्यक्ती पुढे जाणारी असते, विज्ञानाला स्वीकारते, समतावादी दृष्टिकोन स्वीकारते आणि धर्मनिरपेक्षता अर्थातच सर्व धर्म समभाव मानते, अशा काही ज्या काही व्यक्ती आहेत त्यांना आपण साधारणपणे पुरोगामी असं म्हणू शकतो. म्हणजे जुन्या प्रथा, परंपरा, रूढी ज्या आहेत त्या नाकारणे आणि हा काही आधुनिक जो विचार आहे हा विचार स्वीकारणे अशा या व्यक्ती या व्याख्येमध्ये बसतात. आता देवेंद्र फडणवीस साहेबांना असं वाटतंय की पुरोगामित्व म्हणजे संस्कृतीला शिव्या देणे, म्हणजे सनातन धर्म जो आहे तो धर्म वाईट आहे असं सांगत फिरणे म्हणजे पुरोगामित्व, असं अजिबात नाही. ज्या कोणत्या एखाद्या धर्मामध्ये ज्या कोणत्या वाईट प्रथा आणि परंपरा आहेत ज्याने मानवता नष्ट होते किंवा मानवतेला काळीमा फासला जातो अशा प्रकारच्या प्रथा आणि परंपरा बाजूला सारणे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारणे म्हणजे पुरोगामित्व स्वीकारणे. आता त्याच्या पुढे जाऊन देवेंद्र फडणवीस यांना असं वाटतंय की या देशामध्ये धर्मविरहित राजकीय व्यवस्था किंवा धर्मविरहित देश चालवण्याची एक परंपरा सुरू झाली आणि ती परंपरा देखील याच पुरोगामित्वातून पुढे आली. महत्त्वाचं म्हणजे आत्ताच्या कालखंडामधला जरी विचार केला आपण तरीही आपल्याला असं दिसेल की भारतीय राज्यघटनेच्या कलम पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या तिन्ही कलमामध्ये आपल्याला धर्म धर्म आणि धार्मिक स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे पंचवीसमध्ये धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे, सव्वीसमध्ये धर्मासाठी कर देण्याचा जो काही तरतूद आहे ती करण्यात आलेली आहे आणि हे जे काही धार्मिक शिक्षण आहे ते धार्मिक शिक्षण घेण्याचे देखील अधिकार आपल्याला राज्यघटनेने दिलेले आहेत. त्याच्यामुळं राज्यघटना धर्म नाकारत नाही, राज्यघटना धर्म स्वीकारतही नाही, परंतु राज्यघटना त्या व्यक्तीवरती सोडते की त्या व्यक्तीला कोणता धर्म स्वीकारायचा आहे, त्या व्यक्तीवरती सोडते की त्या व्यक्तीला कोणत्या धर्मासाठी कर द्यायचा आहे, त्या व्यक्तीवरती सोडते की त्याला कोणत्या धर्माचं शिक्षण घ्यायचं आहे. त्याच्यामुळं धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार आपल्या राज्यघटनेनं दिलेला आहे. त्यामुळं धर्मनिरपेक्ष किंवा धर्मविरहित किंवा धर्म नसलेला देश निर्माण करणे अशी कुठलीही संकल्पना या देशामध्ये नाही आहे. आणि धर्म नसलेली जर शासन व्यवस्था निर्माण करणे किंवा देश निर्माण करणे असं जर आपल्याला वाटत असतं तर आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला कुठलाही धर्म स्वीकारला नसता, त्यांनी थेट धर्म नाकारला असता. आणि म्हणून धर्म नसणारा देश उभं करणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुरोगामित्वाच्या संकल्पनेमध्ये बसत नाही. आणि हीच गोष्ट आजकाल आपण समजून घेतली पाहिजे. आणि धर्मनिरपेक्षता आणि पुरोगामित्व याची व्याख्या करत असताना थोडंसं आपण व्यवस्थितरित्या तपासून बघितलं पाहिजे की नेमकं आपण कशाला धर्मनिरपेक्षता म्हणू शकतो. आणि या गोष्टीमुळेच आपल्याकडे बघ पाहायला मिळतं की हे जी काही मंडळी बाहेरून आलेली होती त्यांनी मात्र या सगळ्या गोष्टींना बदनाम केलेलं आहे. त्यांनी स्वतः देखील या गोष्टी समजून घेतल्या नाहीत आणि म्हणून पुरोगामित्व हा शब्द बदनाम होत चाललेला आहे. आणि तीच गोष्ट आता देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवलेली आहे. त्यांना टार्गेट करणं किंवा त्यांना याचं उत्तर देणं ह्या व्हिडिओचा उद्देश नाही आहे, परंतु आपण हे तपासून बघितलं पाहिजे की पुरोगामित्वाच्या व्याख्येला अगोदर बदनाम कोणी केलेलं आहे आणि त्यानंतरच आपण देवेंद्र फडणवीस यांना उत्तर देखील दिलं पाहिजे. आपल्याला नेमकं पुरोगामित्वाच्या या माहितीबद्दल काय वाटतंय सांगायला विसरू नका. नेमका गोंधळ कुठे झालेला आहे हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.